नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री रामरक्षा स्तोत्राच्या शेवटी जे दोन श्लोक येतात त्या श्लोकांपैकी जो पहिला श्लोक आहे, ज्याला सर्व विभक्ती श्लोक असं म्हणतात, त्या श्लोकाबद्दल अगदी थोडक्यात विचार केला. ह्या व्हिडिओमध्ये आपण रामरक्षा स्तोत्राचा जो अंतिम श्लोक आहे त्याबद्दल विचार करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे की या व्हिडिओमधील माहिती आपल्याला जर आवडली तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून असेच अधिकाधिक माहितीपूर्ण व्हिडिओ आपणासमोर आणण्याकरता मला प्रोत्साहन मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो रामरक्षा स्तोत्राचा अंतिम श्लोक आहे आपणा सर्वांना तो माहीत आहे. हा श्लोक याप्रमाणे आहे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. या श्लोकामध्ये भगवान शिवशंकर आपली पत्नी माता पार्वतीला सांगत आहे की राम राम इति राम इति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. या श्लोकाचा अर्थ समजून घेताना त्यामध्ये जे शब्द येत आहेत त्याची आपल्याला क्रमाने मांडणी करावी लागते. ह्या मांडणी करण्याला अन्वय लावणं असं म्हणतात. तर या श्लोकाचा अन्वय आपल्याला दोन पद्धतीने लावता येऊ शकतो, ज्यामुळे त्याचे अर्थ देखील दोन होतात. आपण पहिली पद्धत, पहिला अन्वय बघूया. हे मनोरमे, हे वरानने, राम राम इति राम इति रामे रमे तत् रामनाम सहस्रनाम तुल्यम. म्हणजे काय, तर भगवान शिवशंकर माता पार्वतीला असं म्हणत आहे की राम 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 अशा पद्धतीने हे मनोरमे वरानने रामे रमे म्हणजे राम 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 अशा पद्धतीने मी रामचंद्रांच्या ठिकाणी रममाण होतो. भगवान शिवशंकर आपली प्रिय पत्नी माता पार्वतीला मनोरमा आणि वरानना म्हणून संबोधित करतायत. हे मनोरमे, हे वरानने, राम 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 अशा पद्धतीने मी श्रीरामांच्या ठिकाणी रममाण होतो. ते रामनाम सहस्रनाम तुल्यम, ते श्रीरामांचे राम असे नाम भगवान श्री हरिविष्णूंची जी एक हजार नावं आहेत त्या नावांच्या तोडीचं आहे. त्या नावांच्या नित्यपठणाने जे पुण्य एखाद्या भक्ताला मिळतं तेच पुण्य श्रीरामांचं रामनाम नित्य स्वरूपामध्ये घेतल्यामुळे भक्ताला मिळू शकतं. असा झाला या श्लोकाचा पहिला अर्थ. आता आपण दुसऱ्या पद्धतीचा अन्वय आणि दुसऱ्या पद्धतीचा अर्थ समजून घेऊया. दुसरा अन्वय कशा पद्धतीने लावता येऊ शकतो? हे रामे, हे मनोरमे, हे वरानने, राम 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 इति रमे सहस्रनाम च नाम च तत्तुल्यम. म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. इथे रामे म्हणून आपण जो शब्द पहिल्यांदा घेतला त्याचा अर्थ रामा या स्त्रीलिंगी शब्दाच्या स्वरूपामध्ये आहे स्त्री, सुंदर स्त्री. अर्थात हे झालं माता पार्वतींप्रती महादेवांनी लावलेलं विशेषण. हे रामे, हे मनोरमे, हे वरानने, राम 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 इति रमे, म्हणजे हे सुंदर मनोरम आणि वरानन अशा माझ्या प्रिय पत्नी असं भगवान शिवशंकर माता पार्वतीला म्हणतायत. मी राम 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 अशा पद्धतीने रमे. रमे म्हणजे काय, तर जी समाधी अवस्था किंवा तुरीय अवस्था म्हणतात, ज्या अवस्थेमध्ये महादेव भगवान श्रीहरी विष्णूंचं चिंतन करतात, स्मरण करतात, ती समाधी अवस्था आणि त्या समाधी अवस्थेमध्ये मिळणारा परम असा आनंद, तो आनंद सहस्रनामच रामनामच तत्तुल्यम, म्हणजेच तो परमानंद भगवान श्रीहरी विष्णूंची एक हजार नावं जी विष्णू सहस्रनाम स्तोत्र अशा स्वरूपामध्ये येतात ती नावं घेतल्यामुळे किंवा रामनामाची नित्य स्वरूपामध्ये साधना केल्यामुळे सामान्य मनुष्याला देखील प्राप्त होऊ शकतो असं भगवान शिवशंकर माता पार्वतीला म्हणत आहेत. हा झाला दुसरा अर्थ. आता इथे जो राम शब्द क्रमाने तीन वेळा येतो त्याचा आपण अर्थ समजून घेऊया. राम राम राम. भगवान श्रीहरी विष्णूंचं जे शेषशाही भगवान म्हणून स्वरूप आहे, जे मूळ स्वरूप म्हणून आपण सनातन धर्मामध्ये ओळखतो, त्याला राम असंच म्हटलं जातं. अर्थात भगवान श्रीहरी विष्णूंचं जे मूळ नाव आहे परमात्मा स्वरूपामध्ये ते राम असंच आहे. आता या श्रीहरी विष्णूंचे झाले दहा अवतार. त्या दहा अवतारांपैकी जे तीन अवतार आहेत ते मनुष्य अवतार आहेत आणि जे पूर्ण अवतार असे समजले जातात. त्यापैकी पहिला अवतार आहे परशुराम म्हणजे भार्गवराम, दुसरा अवतार आहे दाशरथी राम किंवा श्रीराम आणि तिसरा अवतार आहे यदुनंदन राम किंवा श्रीकृष्ण. हे झाले भगवान श्री हरी विष्णूंचे अवतार. तर इथे महादेव माता पार्वती प्रती असं सुचवत आहेत की राम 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 असं नुसतं नाव घेतलं नाही, त्या अवतारांचं, तिन्ही अवतारांचं त्या क्रमाने स्मरण केलं, त्या तिन्ही अवतारांच्या जीवनलीलांचं स्मरण केलं की जो परम आनंद मला मिळतो तोच आनंद सहस्रनामाचं पठण किंवा रामनामाची साधना सामान्य मनुष्याला प्राप्त करून देते. अतिशय अनोखा असा हा श्लोक आहे ज्यामुळे हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि शिव यांचं ऐक्य साधलं जातं. श्रीरामांच्या उपासनेबरोबर महादेवांची देखील उपासना आपल्याकडून घडून येते. जेव्हा आपण रामरक्षा स्तोत्राच्या शेवटी हा श्लोक अर्थ समजून उमजून म्हणतो तेव्हा रामरक्षा स्तोत्राच्या पठणाने मिळणारं पुण्य द्विगुणित होतं. पुन्हा एकदा आपणास विनंती आहे की या व्हिडिओमधील माहिती आपल्याला जर आवडली तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून सनातन धर्माबद्दल असेच अधिकाधिक माहितीपूर्ण व्हिडिओ आपणासमोर आणण्याकरता मला प्रोत्साहन मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय श्रीराम.